नमस्कार. तर बघा, आज आषाढ संपणार आणि श्रावण चालू होणार. तर तुमच्या इथं कोण कोण श्रावण महिना पाळतं? तर आजचा आषाढचा शेवटचा दिवस. तर आज काय गटारी वगैरे काय म्हणतात लोक, मटणं वगैरे आणून आज खातात. त्याच्यानंतर मग उद्यापासून झाला श्रावण चालू. तर तुमच्या इथं श्रावण पाळतात का? तर माझ्या माहेरी पाळतात, पण सासरी नाहीत पाळत. पण आम्ही नाही खात, म्हणजे मी नाही खात, माझी लेकरं नाही ते खात, पण माझे मिस्टर खातात. ते कसं आहे, मला पहिल्यापासूनच सवय नाही. म्हणजे आमच्या आईवडिलांच्या इकडं श्रावण महिन्यामध्ये वशाट खातच नाही ती, त्यांच्या इकडं पाळतात. मग आता इकडं नाहीत पाळत, पण मी पाळते पहिल्यापासून, आता मला सवयच आहे. आणि माझ्याबरोबर माझी लेकरं पण खात नाही ती, ते पण एवढा महिनाभर अजिबात हात लावत नाहीत वशाटाला. कसं शनिवार असतो, शनिवार आम्ही शनिवार पण धरतात, सोमवार पण धरतात, मग त्याच्यामुळं आम्ही काही खात नाही. तर बघा, आता झाला श्रावण महिना चालू. तर श्रावण महिन्यामध्ये वशाट का खात नाही ती? तर शास्त्रीय कारण म्हणलं तर की श्रावण महिन्यामध्ये खूप पाऊस पडतो, रिमझिम पाऊस चालू असतो, किचकिच वगैरे झिमझिम पाऊस चालू असतो, त्याच्यामुळं पोटाच्या खूप तक्रारी वाढतात. पोटाच्या तक्रारी वाढतात, त्याच्यामुळं मग काय जुनी लोकं म्हणायची की श्रावण महिन्यामध्ये जरा हलकं अन्न खावं, म्हणून ते उपास तापास वगैरे श्रावण महिन्यामध्ये जास्त करतात. पण शास्त्रीय कारण असं की भाजी पाल्यांवर म्हणजे जंतू वगैरे खूप वाढतात आणि मग त्या भाज्या आपण तशाच खातो, किचकिच वाढते, पाणी खराब येतं पावसामुळं, मग त्याच्या मग किंवा वशाट म्हणा, वशाट खायचं नाही, आणि त्याच्यामुळं मग ते वशाट श्रावण महिन्यामध्ये पाळतात. मग ते देवाधर्माचं पण आले तिथून पुढं, मग देवाधर्माचं पण आहे. मग श्रावण महिन्यामध्ये शक्यतो वशाट पाळलेलंच चांगलं. आता आम्ही पण खात नाही श्रावण महिन्यामध्ये, म्हणजे माझ्या इथले लेकरं वगैरे मी खात नाही आहे. तर तुमच्या इकडं तुम्ही पाळता का श्रावण महिन्यामध्ये? पाळत असाल तर नक्की कमेंट करून सांगा. आता पहिला उद्याचा पहिला शनिवारच येतोय, तर उद्या शनिवार कोण कोण धरतंय ते पण सांगा. आता शनिवार बघा माझा पण असतोय, मी शनिवार धरते, पोरगं पण धरतंय. नंतर पोरीचा असतोय सोमवार, मग त्यांच्यासाठी खिचडी वगैरे. आता इथं आम्ही नवीन राहायला आलो, त्याच्यामुळं मंदिर कुठे हे तर काय माहितीच नाही बघा असे. कारण भाड्याचं घर म्हणलं की आज इथं तर उद्या तिथं, कोणती गोष्ट कुठे आहे ना हे काही समजतच नाही.
तर जाऊ द्या काय. तर आत्ता बघा मला स्वयंपाक करायचा आहे, भांडी घासायची ती. पण म्हणलं माझा ब्लॉग काही आला नाही, म्हणलं चला मैत्रिणींसंग आपण जराशा गप्पा मारू. तर मी तुम्हाला सांगते जावा जावांचं. तर जावा जावांचं कसं असतं बघा की एका जावाचा नवरा काम करत नसला आणि एकीचा करत असला तरी दोघीमध्ये भांडणं होते ती. किती जरी जो काम करतो तो किती जरी सगळं घर सांभाळून घेत असला किंवा त्याची बायको सांभाळून घेत असली तरी पण काही म्हणा ती हमेशा ती वाईटच ठरते. का तर तिचा नवरा काम करतो. आणि जर तिला चांगलं म्हणलं तर काय होईल, पोरगं त्यांच्या हातातून जाईल, असा त्यांचा गैरसमज असतोय. पण असं काय नसतं हो, कारण पोरगं तर तुमचं आहे ना, सून काय आत्ता आलेली. मग तुम्ही सुनाला चांगलं म्हणलं तर कसं तुमचं पोरगं हातातून जाईल. तर ह्याचा जरा विचार प्रत्येकाने केला पाहिजे. कारण पोराला आपण वीस पंचवीस वर्ष सांभाळायला असते आणि सून तर आता आलेली असती. मग त्याच्यामुळं ना मला एकच म्हणणं आहे की सुनाला पण तुम्ही चांगलं सांभाळा किंवा सुनाचा दोष पोराचा दोष सुनाला देऊ नका, असं माझं म्हणणं तरी. जाऊ त्या, प्रत्येकाच्या घरातल्या वेगवेगळ्या कहाणी असतात, प्रत्येक घरात वेगवेगळी कहाणी चालू असते. पण लग्न झालं की सूनच पहिली तर वाईट ठरते, त्याच्यानंतर मग बाकीचे. पण तुम्ही एखाद्या वीस पंचवीस वर्षाच्या पोरीकडून तुम्ही जर पस्तीस वर्षाचा आपला संसार असतो, पस्तीस वर्षाचा चाळीस वर्षाचा अनुभव असतो, तर वीस पंचवीस वर्षाच्या पोरीकडून तुम्ही तीच कशी अपेक्षा करू शकता की बाबा तिनं आल्याबरोबरच तुमचं घर सांभाळलं पाहिजे किंवा तुमच्या घरातलं सगळं केलं पाहिजे. तर नाही ना, एक सासू म्हणून तुम्ही पण त्या पोरीला थोडंसं शिकवा किंवा थोडासा टाईम द्या. एक म्हणजे आहे जावा जावा म्हणजे थोडंसं सांगितलं, जास्त नाही. कारण मी खूप असं ना ह्या सिच्युएशन खूप बघितल्यात. मेन म्हणजे जावा जावांमध्येच भांडणं होते ती. काय आता सांगायचं. तर जाऊ द्या, बास झाला एवढाच आजचा व्हिडिओ. तर बाय.